Bollywood हा केवळ चित्रपटांचा नाही तर स्वप्नांचा कारखाना आहे. इथे प्रत्येक वर्षी कोणी ना कोणी नवा हिरो, नवी हिरोईन लाईमलाईटमध्ये येते. काहींना प्रेक्षक डोक्यावर घेतात तर काही जण पाहता पाहता गडप होतात. पण जेव्हा स्टार किड पदार्पण करतात तेव्हा चर्चाचा कल्लोळ उठतो. चाहते वाट पाहत असतात, नवा चेहरा हा अभिनयाच्या कसोटीवर उतरतोय की फक्त त्याच्या आडनावामुळे चर्चेत आलाय, हे ठरवायला समीक्षकही सज्ज असतात. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. Bollywood मध्ये नेपोटिझम बद्दल नेहमीच चर्चा रंगतात. कोणत्या स्टार किडचा डेब्यू होत आहे, कोणत्या बॅनर खाली होत आहे, तो अभिनेता म्हणून कसा आहे, या सगळ्या प्रश्नांनी सोशल मीडिया आणि चाहत्यांचे ग्रुप्स भरून जातात. याच वादळात अजून एका नव्या स्टार किडने Bollywood मध्ये पाऊल टाकलं आहे. इब्राहिम अली खान, दिग्गज अभिनेत्री शर्मिला टागोर यांचा नातू आणि अभिनेता सैफ अली खान व अमृता सिंग यांचा मुलगा इब्राहिम नादानिया या चित्रपटातून प्रेक्षकांसमोर आला आहे. हा चित्रपट नेटफ्लिक्सवर रिलीज झाला असून करण जोहरच्या टिपिकल रोमॅन्टिक कॉमेडी स्टाईलमध्ये बनवलेला आहे. ही गोष्ट आहे पिया जयसिंग म्हणजेच खुशी कपूर हिची, जी दिल्लीतील एका मोठ्या बिझनेस घराण्यातील एकुलती एक मुलगी आहे. तिच्या आयुष्यातला एक परफेक्ट बॉयफ्रेंड मिळावा म्हणून ती खोटं बोलते आणि मग खेळ सुरू होतो फेक बॉयफ्रेंडचा. याच दरम्यान तिच्या शाळेत येतो अर्जुन मेहता, इब्राहिम अली खान. अर्जुन अत्यंत अभ्यासू, ठरलेल्या ध्येयावर फोकस असलेला मुलगा. पियाला एका आठवड्यासाठी खोट्या बॉयफ्रेंडची गरज असते आणि त्यासाठी ती अर्जुनला पैसे देऊन हायर करते. पण जेव्हा अर्जुनच्या पार्श्वभूमीचा खुलासा होतो तेव्हा त्याचं आयुष्य एका वळणावर येऊन ठेपतं. जयसिंग कुटुंबाचा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, पियाच्या मनातील द्वंद्व आणि या दोघांचं पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल. इब्राहिमचा हा पहिला चित्रपट असला तरी त्याचा आत्मविश्वास चांगला आहे. काही ठिकाणी त्याच्या एक्सप्रेशन्स मध्ये सैफची झलक दिसते, पण तो स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतो का हा मोठा प्रश्न. चेहऱ्यावर फारसं एक्सप्रेशन नाही, संवाद फेक जड वाटते. परिणामी दोन तास स्क्रीनवरती पाहणं हे खरंच कठीण होऊन जातं. चित्रपटात आलिशान सेट, ग्लॅमरस फॅशन, अप्रतिम लोकेशन्स आणि चमचमीत संगीत हे सगळं आहे, पण गोष्टीला काही वेगळा ट्विस्ट नाही. म्हणजेच तुम्ही Student of the Year, कुछ कुछ होता है किंवा ये दिल है मुश्किलच्या धर्तीवर काहीतरी पाहण्याच्या तयारीत असाल तर हा चित्रपट तुम्हाला पसंतीस पडेल. हा चित्रपट पाहावा की नाही? जर तुम्हाला स्टार किड्सच्या पहिल्या प्रयत्नांना संधी द्यायला आवडत असेल, करण जोहरचा टिपिकल मसाला सिनेमा पाहायला आवडत असेल तर हा चित्रपट एकदा पाहायला हरकत नाही. पण काहीतरी हटके, दमदार अभिनय किंवा वेगळी गोष्ट पाहण्याच्या अपेक्षेने बसलात तर हा चित्रपट तुम्हाला फारसा आवडणार नाही. अखेरीस नादानिया हा एक टाइमपास, वन टाइम वॉच चित्रपट आहे. ग्लॅमरस, रंगीबिरंगी, पण पटकथेत फारसं दम नसलेला.